पुण्यात भाजपचा कार्यकर्ता संवाद बैठक मेळावा पार पडला. या दरम्यान चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. पुण्यातील भाजपच्या सर्व आमदारांसह 62 मंडळ अध्यक्ष देखील उपस्थित होते. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची तयारी सुरू आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या 2 माजी मंत्र्यांनी पक्ष सोडल्यानं पक्षाचं मोठं नुकसान झालं अशी कबुली जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटलांनी दिली आहे. बदललेली राजकीय परिस्थिती आणि वैयक्तिक कारणामुळे पदाधिकारी पक्ष सोडून जात असल्याची माहिती प्रमोद पाटील यांनी दिली आहे. सिंगापूरमध्ये पुन्हा PAP अर्थात पीपल्स ॲक्शन पार्टीचं सरकार आलंय. पंतप्रधान लॉरेन्स वोंग आणि त्यांच्या पीपल्स ॲक्शन पार्टीनं सिंगापुरात झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत दणदणीत विजय मिळवलाय. PAPनं 97 पैकी 87 संसदीय जागा जिंकल्यात. पुण्यातील राजगड किल्ल्यावर विनापरवानगी अनधिकृतपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला. या कारणावरून शिवप्रेमींवर गुन्हे दाखल करण्यात आले. तरुणांवर दाखल केलेले गुन्हे तत्काळ मागे घ्यावेत अशी मागणी मनसेचे पुणे जिल्हाध्यक्ष संतोष दसवडकर यांनी केली आहे. पुणे मुंबई रेल्वे प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांच्या समस्यांवर तोडगा काढा अशी मागणी मनसेनं केली आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना थेट लोणावळा रेल्वे स्टेशनवर पत्राद्वारे निवेदन देण्यात आलं. यावेळी मावळचे खासदार श्रीरंग बारणे देखील उपस्थित होते. संजय राऊतांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. राऊतांनी शरद पवारांना नरकातला स्वर्ग हे पुस्तक भेट दिलं. राऊतांच्या पुस्तकाचं 17 मे रोजी प्रकाशन होणार आहे. या सोहळ्याला शरद पवार उपस्थित राहणार आहेत. शिवसेना खासदार मिलिंद देवरा यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला तेव्हा ठाकरे कुटुंब युरोपमध्ये सुट्टीचा आनंद घेत होतं अशी टीका मिलिंद देवरा यांनी केली आहे. तर ठाकरे अद्याप युरोपमध्ये सुट्टीचा आनंद घेत आहेत असा आरोपही त्यांनी केला आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटलांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. अहिल्यानगर इथं पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडणार आहे. या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याच्या कार्यक्रमाचं अमित शहांना निमंत्रण देण्यात आलं आहे. नाशिकच्या भाजप शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांची नावं पाकिट बंद करण्यात आली आहेत. 20 पदाधिकाऱ्यांच्या कोर कमिटीनं प्रत्येकी 3 नावांची शिफारस बंद लिफाफ्यात केली आहे. बंद लिफाफ्याच्या माध्यमातून ही नावं प्रदेशाध्यक्षांकडे पाठवण्यात येणार आहेत. मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधण्याचा विक्रम बनवलाय. मुइज्जू यांनी सलग 15 तास पत्रकार परिषद घेत प्रसारमाध्यमांशी संवाद साधण्याचा विक्रम रचला. मोहम्मद मुइज्जू यांनी युक्रेनचे नेते वोलोडिमिर झेलेन्स्की यांचा सर्वात मोठ्या पत्रकार परिषदेबाबतचा विक्रम मोडला. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानी सैन्यात गोंधळ निर्माण झाला. शेकडो पाकिस्तानी सैनिकांनी राजीनामे दिले. त्यामुळे नागरिकांना शस्त्र वापरण्याचं प्रशिक्षण देण्याची वेळ पाकिस्तानवर आली आहे. पाकिस्तान सामान्य नागरिकांचा ढाल म्हणून वापर करत आहे.
अमृतसरमधील भारत पाकिस्तान सीमेवर घुसखोरी करणाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. बीओपी मनसूर सीमेरेषेवरून बीएसएफ जवानांनी घुसखोरी करणाऱ्यांना अटक केली. रात्री पाकिस्तानमधून भारतात एक घुसखोर दाखल झाला होता. त्यानंतर बीएसएफ जवानांना त्याला अटक केलेली आहे. त्यांची चौकशी सुरू आहे. सिंधू नदीचं पाणी अडवल्यास भारतावर अण्वस्त्र हल्ला करणार अशी पोकळ धमकी पाकिस्तानी राजदूत खलीद जमालीनं दिली आहे. सिंधूचं पाणी अडवणं युद्ध घोषित करण्यासारखं असल्याचं वक्तव्य देखील केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानला धडा शिकवणार आहेत, पण कधी हेच समजत नाही असा टोला खासदार संजय राऊतांनी लगावलाय. तर पहलगाम हल्ल्यानंतर मोदी आणि भाजप नेत्यांच्या चेहऱ्यावर कोणतंही दुःख आणि चिंता दिसत नसल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. इस्रायलच्या बेन गुरियन या विमानतळाजवळ इराणनं हल्ला केला. रविवारी येमेनमधून सोडण्यात आलेल्या बॅलिस्टिक मिसाईलच्या हल्ल्यामध्ये 8 जण जखमी झाले. त्या हल्ल्याला इराणनं प्रत्युत्तर दिले. इराण समर्थित हुथी बंडखोरांनी या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. मुंबईच्या कांजूर मार्गमधील डम्पिंग ग्राउंडची जागा संरक्षित वनजमीन असल्याचा निर्णय उच्च न्यायालयानं दिला. या निर्णयाचं परिसरातल्या नागरिकांनी स्वागत केलं. तर डम्पिंग ग्राउंड हटवा अन्यथा आंदोलन करू असा इशारा देखील महापालिकेला दिला आहे. राज्य सरकारनं ई बाईक टॅक्सीला दिलेल्या मंजुरीच्या विरोधात महाराष्ट्र ऑटोरिक्षा चालक मालक संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिला आहे. 21 मे रोजी राज्यातील सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या समोर राज्यव्यापी निषेध आंदोलन करण्यात येणार आहे. ई बाईकला मंजुरी दिल्यामुळे ऑटोरिक्षा चालकांना फटका बसण्याची शक्यता आहे. कल्याणमध्ये मित्रानंच मित्रावर चाकू हल्ला केला. दारूसाठी पैसे न दिल्यानं मित्रानं प्राणघातक हल्ला केलाय. कल्याण पश्चिमेकडील एका वाईन शॉप समोर ही घटना घडली. हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले असून दोघांच्या तक्रारीवरून परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेत. बुलढाण्यातील देऊळगाव राजामध्ये वाळूच्या अवैध वाहतूक आणि उपशाविरोधात प्रशासनानं कारवाई केलेली आहे. गेल्या 2 दिवसात अवैध वाहतूक करणाऱ्या 4 टिप्परवर कारवाई करण्यात आली. खडकपूर्णा नदीपात्रात वाळूचं अवैध उत्खनन आणि वाहतूक सुरू आहे. धुळे शहर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं घरफोडी करणाऱ्या 5 जणांच्या टोळीला ताब्यात घेतलं. त्यांच्याकडनं दागिन्यांसह लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जळगावच्या पाळधीमधील गणपती मंदिराच्या दानपेटीतनं चोरट्यांनी 72,000ची चोरी केली. सिद्धिविनायक गणपती मंदिराची दानपेटी चोरट्यांनी फोडली. यामध्ये जवळपास 50,000ची रक्कम आणि गणपतीच्या मूर्तीवर असलेले 9 ग्रॅम वजनाचे दागिने असा एकूण 72,000चा ऐवज लंपास केलेला आहे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जवळ प्राण्यांची बेकायदेशीरपणे उघड्यावर कत्तल होतीये. यामुळे पक्ष्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढून ते विमानांना धडकण्याची शक्यता आहे. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं विमानतळ संचालकांना उलवे आणि विमानतळाच्या परिसरातील कत्तलखाने, मांस विक्रेते यांना उघड्यावरील कत्तलखाने बंद करण्यास सांगितलंय.
नाशिकमधील राहुरी ग्रामपंचायतीमध्ये शेतीच्या वादातून एका कुटुंबाला मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली, तर हा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झालाय. 10 जणांविरोधात पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलाय. संभाजीनगर महापालिकेच्या नगररचना विभागातल्या गुंठेवारीच्या फायलींना ऑनलाईन पद्धतीनं मंजुरी देण्याचा निर्णय झालाय. फायलींचा निपटारा त्वरित होण्यासाठी प्रशासकांनी हा निर्णय घेतलाय. नागरिकांनी दाखल केलेल्या ऑफलाईन फायलींना प्रशासन स्कॅन करून ऑनलाईन मंजुरी देणार आहेत. यवतमाळमधील उमरखेड नगरपालिकेच्या कारभारामुळे एका तरुणाला विजेचा शॉक लागला. त्यामुळे हा तरुण गंभीर जखमी झालाय. स्विच बॉक्स उघडा असल्यामुळे विजेचा प्रवाह स्मारकाच्या लोखंडी कठड्यात आला आणि त्याला स्पर्श केल्यानं तरुणाला विजेचा शॉक लागला. बीडमध्ये बापानंच आपल्या 20 वर्षाच्या पोटच्या मुलाची हत्या केली. मुलगा दारू पिऊन वारंवार त्रास देत असल्यानं हत्या करण्यात आली आहे. बीडच्या माजलगाव जवळच्या खानापूर गावातील ही हृदयद्रावक घटना आहे. मुलाच्या डोक्यात दांडा घालून ही हत्या करण्यात आली. या प्रकरणी आरोपी बापाला अटक केलेली आहे. समृद्धी महामार्गावर गाडी अडवून डॉक्टर दाम्पत्याला दरोडेखोरांनी लुटलं.
सेवच आहे.
संभाजीनगर हद्दीमध्ये रात्रीच्या वेळी ही घटना घडली आहे.
तिथे मोठं हे झालेलं होतं.
दरोडेखोरांनी कारच्या समोर त्यांची गाडी लावत या दाम्पत्याचा 18 तोळे सोनं लुटलेलं आहे.
मी त्याच नंबरवर कॉल केला होता.
4 जणांनी दाम्पत्याला मारहाण करत त्यांचे दागिने लंपास केले. या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. येवला तालुक्यातील कोळम इथल्या वस्तीवर अज्ञात दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकलाय. चाकूचा धाक दाखवून घरातील महिला आणि पुरुषांना दरोडेखोरांकडून मारहाण करण्यात आली आहे. घरातील सोनं आणि 50,000 रुपयांची रोकड दरोडेखोरांनी लंपास केली. शिर्डी विमानतळावर एका विमानामध्ये मद्यधुंद प्रवाशानं एअर होस्टेसचा विनयभंग केला. दिल्लीवरून शिर्डीला येणाऱ्या या विमानात एअर होस्टेसचा विनयभंग केलेला आहे. या प्रकरणी प्रवासी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सोलापुरात चेन चोरणाऱ्या 2 जणांना अटक करण्यात आली आहे. सोलापूर गुन्हे शाखेनं अटकेची कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी चोरट्याकडनं 1,80,000 मुद्देमाल जप्त केला. सदर प्रकरणात आरोपींना एका दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. जळगाव शहरात तरुणाची निर्घृण हत्या झाली आहे. 4 ते 5 जणांनी धारदार शस्त्रानं तरुणावर हल्ला केला. कौटुंबिक वादातून हत्या झाल्याचा संशय आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. कल्याणमधील गोविंदवाडी परिसरात तबेल्यातच बैलांची कत्तल होत असल्याचं उघड झालं. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी 2 बैलांचीही सुटका केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत 6 मे रोजी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. त्यामुळे आता पालिका निवडणुकांना मुहूर्त मिळणार की पुढची तारीख मिळणार याकडे लक्ष लागलेलं आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि कोटीश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. हिंगोलीच्या वसमत शहरात पोलिसांनी एका घरावर छापा मारला. वसमत शहर पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेनं संयुक्त कारवाई केली. पोलिसांनी घरातून 3 तलवारी आणि 1 बंदूक जप्त केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकावर गुन्हा दाखल केला आहे.
पुणे रेल्वे स्थानकाच्या परिसरात नो पार्किंग झोन तयार करण्यात आलाय. अधिकृत पार्किंग वगळता 200 मीटर भागात नो पार्किंग झोन असणार आहे. या ठिकाणी पार्किंग केल्यास दंडात्मक कारवाई होणार आहे. याबाबत रेल्वे विभागाकडून फलक लावून जनजागृती करण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यात उष्माघाताचा पहिला बळी गेलाय. उष्माघातामुळे शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. शेवगे दारणा गावात ही घटना घडली. शेतामध्ये काम करताना शेतकऱ्याला भोवळ आली होती. जळगावातल्या चोपड्यात बोगस बियाण्याप्रकरणी कारवाई करण्यात आली. या कारवाईत 12,75,000 बोगस कापसाचं बियाणं जप्त केलं. कृषी विभागानं 8 दिवसात ही दुसरी मोठी कारवाई केली. तर बियाणं विकत घेताना काळजी घेण्याचं देखील आवाहन शेतकऱ्यांना केलंय. नंदुरबारमध्ये मिरचीच्या लागवडीचं क्षेत्र वाढणार आहे. मिरचीच्या लागवडीसाठी शेतकऱ्यांकडून तयारी केली जाते, तर मिरचीच्या रोपांची बुकिंगही सुरू आहे. इंदापूरच्या उजनी धरणातील पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात खालावली आहे. त्यामुळे प्राचीन पळसनाथ मंदिर, डिकसळचा ब्रिटिशकालीन पूल पाण्याबाहेर आलाय. त्यामुळे प्राचीन अवशेष पाहण्यासाठी पर्यटकांची पावलं उजनी धरणाच्या पाणवोट क्षेत्रात वळत आहेत. वाशिम जिल्ह्यात तापमान वाढीचा थेट परिणाम तलाव आणि पाणी साठ्यांवर दिसून येतोय. या पार्श्वभूमीवर आगामी पावसाळ्याची तयारी आणि जमिनीची सुपीकता वाढावी यासाठी गाळ उपसण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे तलावातील पाणी साठवण्याची क्षमता वाढण्यास मदत होणार आहे. जळगावच्या जामनेर तालुक्यातील गोगडी धरण कोरडं ठाक पडलं. धरणात केवळ मृतसाठा शिल्लक असल्याचं पाहायला मिळतं. पाण्याचा वापर तसंच वाढत्या तापमानामुळे धरण कोरडे ठाक पडली आहे. धरणात केवळ 3% पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे ग्रामस्थांवर जलसंकट ओढवलंय. नाशिक जिल्हा प्रशासनाकडून संबंधित सर्व विभागांना मान्सून तयारी आराखडा सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. जून महिन्यात मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता लक्षात घेता पूर्वतयारीच्या सूचना दिल्या आहेत. यासाठी 15 मे पूर्वी आराखडा नमुना सादर करण्याचं सांगितलेलं आहे. नागपूरच्या काही भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला, तर सक्करदरा, जगनाडे चौक आणि आजूबाजूच्या परिसरात गारपीट झाली. पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ झाली आहे. नाशकात हवामान विभागानं पावसाचा अंदाज वर्तवलाय. 7 मे पर्यंत हलक्या पावसाची शक्यता आहे, तर 5 मे पर्यंत येलो अलर्टचा इशारा दिलाय. त्यामुळे उकाड्यापासून त्रस्त असलेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळणार आहे. हिमाचल प्रदेशातील शिमल्यात जोरदार पावसाने गारपिटीनं थैमान घातलं. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. भारतीय हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय, तर नागरिकांना सतर्क राहण्याचा आणि आवश्यक खबरदारी घेण्याचा सल्ला दिलाय. जम्मू काश्मीरात मुसळधार पावसानं हजेरी लावली. अनेक भागात अनंतनागमधील सखल भागात पाणी साचलं. त्यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागते. गेल्या काही दिवसांपासून जम्मू काश्मीरमध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे इथल्या नद्या दुथडी भरून वाहू लागल्यात.
सोलापुरात तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढत चाललाय. सोलापुरातील महिलांनी एकत्रित येत शहरात पानपोईची सेवा सुरू केली. शहरातील मुख्य रस्त्यांवर नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करण्यासाठी हा उपक्रम राबवला आहे. पुण्यात वाढत्या उष्णतेमुळे सिंहगडच्या जंगलातील वन्यजीवांची पाण्यासाठी वणवण सुरू आहे. त्यामुळे वन विभागाकडनं सिंहगड पानशेतच्या जंगलात विविध ठिकाणी 10 पाण्याच्या तळांमध्ये वन्यजीवांसाठी पाण्याची सोय केली जाते. हिंगोलीमधील सेनगावात वन्य प्राण्यांचा पिकांना फटका बसलाय. एका शेतकऱ्याच्या शेतामधील केळीच्या बागेची वन्य प्राण्यांना मोठी नासधूस केली. त्यामुळे पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सध्या यात्रोत्सव सुरू आहे. या यात्रांदरम्यान बैलगाडा शर्यतीचा थरार रंगतोय. खेड तालुक्यातील मोहितेवाडी इथल्या मच्छिंद्र पोतले यांचा बैलगाडा बनवण्याचा व्यवसाय आहे. ते वर्षाला जवळपास 1000 बैलगाडे विक्री करत असून यातून त्यांना 30 ते 40 लाखांचं उत्पन्न मिळत आहे.